नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी नवनाथ शिंदे स्वागत करतो आपल्या एम एच कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी जी घेऊन आलेलो आहे, आपण थंबनेल पाहिलं असेल की मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेसाठी अर्ज करणे सुरुवात झालेली आहेत. भरपूर शेतकरी शेतकरी वाट बघत होते, अर्ज कधी सुरू होणार, अर्ज कधी सुरू होणार. वेबसाईट तर आलेली आहे, परंतु अर्ज सुरू होणार आणि यामध्ये भरपूर शेतकऱ्यांना अजून काही प्रश्न पडलेले आहेत. त्या प्रश्नाचं उत्तर पण आपण या व्हिडिओ दरम्यान देणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ सुरू करण्या अगोदरच देणार आहे, परंतु व्हिडिओ सुरू करण्या केल्यानंतर तुम्हाला जे आहे अर्ज कसा करायचा त्यामध्ये तुम्हाला इथं माहिती सांगणं होणार नाही. त्याकरता मी अगोदर तुम्हाला जे महत्त्वाचे प्रश्नाचं उत्तर आहे ते सांगणार आहे. तुम्ही मेन प्रश्न जे विचारता तीन प्रश्न, तर त्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर देईल. पहिल्यांदा प्रश्न जे विचारता की तुम्ही कोटेशन भरलेलं आहे आणि मेडामध्ये किंवा महाऊर्जाला अर्ज केलेला आहे, तर आता काय करायचं? तर तुम्हाला मित्रांनो सांगतो की तुम्हाला कोटेशन भरून तुम्ही जर अर्ज केला असेल, मेडाला अर्ज केला असेल किंवा कोटेशन भरून तुम्ही महावितरणला अर्ज केला असेल, तर तुम्हाला आता अर्ज करायची गरज नाहीये. तुमचा तोच अर्ज इथं मान्य होणार आहे. तर हे झालं पहिल्या प्रश्नाचं उत्तर. दुसरं ऑप्शन जे आहे, मेन विचारतात की मी मेडामध्ये अर्ज केलेला आहे आणि हे अर्ज सुरू होण्या अगोदरच मी मेडाला अर्ज केलेला आहे, तरीसुद्धा आपल्याला यामध्ये अर्ज करायचा नाहीये, कारण तुमचा आधार कार्ड ऑलरेडी यूज असं सांगणार आहे. तोच अर्ज तुम्हाला मान्य होणार आहे. तर तुम्हाला यामध्ये अर्ज करायचा नाही, मेडाला किंवा महावितरणला अर्ज केलेला असेल तर. तिसरं जे आहे, आपल्याला आता फक्त कोटेशन भरून ठेवलेलं आहे आणि तुम्ही कोणत्याही योजनेला अर्ज केलेला नाहीये, तर त्यासाठी अर्ज कसा करायचा ते तुम्हाला इथं पुढे सांगणार आहे. तर तुम्हाला आता मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा, मधात स्किप करायचा नाहीये. त्याकरता तुम्ही तुमच्या मोबाईलवरती पण अर्ज भरू शकणार आहात. तुम्हाला जर येत नसेल मित्रांनो, थोडंफार चुकत असेल मधात, तर आपल्याला आपल्या जवळच्या सी एस सी केंद्रधारकाकडून किंवा इतर आपली सरकार सेवा केंद्रावर जाऊन फॉर्म भरून घ्यायचा आहे किंवा इतर ज्यांना खूप माहिती आहे त्यांच्याकडून फॉर्म भरून घ्यायचा आहे. कारण हा फॉर्म एकदा सबमिट केल्यानंतर यामध्ये एडिट करता येणार नाहीये, असं इथं आपल्याला आपल्याकडून जे आहे डिस्क्लेमर आपल्याकडून घेतलं जाणार आहे. त्याकरता आपल्याला माहिती भरता येत असेल तर इथं आपण फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर पहा, मी आता साईट ओपन केलेली आहे. या साईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे किंवा कमेंट बॉक्समध्ये पण दिली आहे. त्यावर सिम्पली क्लिक करायचं आहे, तुम्ही या वेबसाईटवर येऊन जाणार आहात. वेबसाईट आपल्या पुढे अशा प्रकारे ओपन होणार आहे. तर पहा, मुख्य पृष्ठ, योजनेची माहिती, परिपत्रके, शासन निर्णय, लाभार्थी सुविधा, वारंवार विचारणारे जाणारे प्रश्न. तिथं आपण अर्ज करायचा आहे. सुविधा या बटनावर अर्ज करा या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. या बटनावर क्लिक केल्यानंतर पहा लोड होईल आणि आपल्याला अर्ज भरण्यासाठी जे आहे पेज उपलब्ध होणार आहे. तर लोडिंग होईल. मित्रांनो, वेबसाईट आता ओपन झालेली आहे आणि यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचे कृषी पंपासाठी अर्ज करायचे राहिलेले आहेत. तर त्याकरता वेबसाईट थोडीशी लोड घेईल, त्याकरता आपल्याला इथं वाट बघत बघत आपल्याला इथं फॉर्म भरायचा आहे. जास्त यामध्ये.
पाहू शकता आता ओपन झालेली आहे. घाई करू नका या फॉर्म भरण्यासाठी. इथं पहा, पैसे भरून प्रलंबित कृषी पंप वीज जोडणी ग्राहक तपशील. तर तुम्हाला म्हणलं होतं ना की कोटेशन भरलेलं आहे, परंतु कोणत्याच योजनेसाठी तुम्ही अर्ज केलेला नाही. तर आपल्याला या बॉक्सवर क्लिक करायचं आहे. क्लिक करून तुम्हाला इथं जे आहे कोटेशनचा क्रमांक भेटतो, ते क्रमांक इथं आपल्याला ग्राहक क्रमांक इथं प्रविष्ट करायचा आहे. आणि तुम्ही जर काहीच केलेलं नाही, समजा कोणत्याच योजनेला अर्ज केलेला नाही किंवा कोटेशन भरलेलं नाही आहे, तर आपल्याला यावर काहीच करायचं नाही. आपल्याला सिम्पली वरती स्क्रॉल करायचं आणि दुसऱ्या नंबरचा ऑप्शन आपल्याला भरायचा आहे. पाहू शकता आता अर्जदाराचा वैयक्तिक तपशील आणि जमिनीचा तपशील आपल्याला इथं भरायचा आहे. तर आधार क्रमांक शेतकऱ्याचा इथं टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर आपल्याला योजनेचे नाव पाहू शकता. मागेल त्याला सौर कृषी पंप ऑटोमॅटिकली आलेला आहे. इथं पहा, जिल्हा जे आहे आपल्याला निवडायचा आहे. सिलेक्ट बटनावर क्लिक करायचे आहे. सिलेक्ट बटनावर क्लिक होत नसेल तर आपल्याला इथं पहा वरी एरर आलेला आहे. अर्ज करण्यासाठी कृपया आवश्यक तपशील प्रविष्ट करा. तर ओके बटनावर क्लिक करायचे आणि परत एकदा आपल्याला जिल्हा निवडून घ्यायचा आहे. पहा, जिल्हा ओपन झालेला आहे. वरती स्क्रॉल करा, तुमचा कोणता जिल्हा असेल ते जिल्हा निवडून घेऊ शकता. परत इथं आपल्याला जिल्हा निवडल्यानंतर थोडंसं वाट बघायची आणि पुढे इथं तालुका ओपन झालेला आहे. तर तालुक्यावर क्लिक करून आपला तालुका जो कोणता असेल तो तालुका निवडून घ्यायचा आहे. तालुका निवडल्यानंतर गावाचं नाव आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तालुका निवडल्यानंतर थोडंसं वाट बघून आपल्याला इथं गाव ओपन होणार आहे. तर झाल्यानंतर इथं आपलं गाव निवडून घ्या. तुमचं कोणतं गाव असेल ते गाव निवडून घ्या. सर्वेक्षण क्रमांक, मुख्य गट क्रमांक, तर इथं गट क्रमांक आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर मी गट क्रमांक इथं टाकून घेतो. गट क्रमांक टाकल्यानंतर आपल्याला उपसर्वेक्षण गट क्रमांक उपविभाग, तर इथं आपल्याला या बटनावर क्लिक करायचं आहे आणि आपला जो वरती गट निवडलेला आहे तोच गट इथं आपल्याला दाखवणार आहे. तर हा गट इथं निवडून घेतो. गट निवडल्यानंतर शेतीचा प्रकार कोणता आहे ते आपल्याला निवडून घ्यायचा आहे. तर यावर क्लिक करतो आणि सेल्फ शेअर म्हणजे तुमचं सेल्फ म्हणजे स्वतःची जमीन असेल तर सेल्फवर क्लिक करू शकता किंवा शेअर म्हणजे तुमचं सामायिक असेल तर सामायिकवर क्लिक करू शकता. तर माझं स्वतःचं आहे, या शेतकऱ्याची स्वतःची असल्यामुळे मी सेल्फ निवडले. परत इथं आपल्याला ऑप्शन काय आलंय जे आहे अर्जदाराचं जमीन मालकाचे नाव, तर इथं आपल्याला या सिलेक्ट बटनावर क्लिक करायचं आहे आणि जो आपण गट नंबर टाकलेला आहे तो आपल्याला गट नंबरनुसार आपल्या जे आहे शेतकऱ्याचं नाव येणार आहे, तर तो शेतकऱ्याचं नाव इथं आपल्याला निवडायचं आहे. शेतकऱ्याचं नाव निवडल्यानंतर पहा पुढे काय आलंय, जमिनीचं एकूण क्षेत्रफळ ऑटोमॅटिकली येणार आहे शेतकऱ्याचे इथं नाव निवडल्यानंतर. तर अर्जदाराचे नाव, शेतकऱ्याचं नाव इथं टाकून घ्यायचं तुम्हाला. जे शेतकऱ्याचं नाव असेल ते टाकून घ्या. परत इथं शेतकऱ्याच्या वडिलाचे किंवा पतीचे नाव इथं टाकून घ्यायचं आहे. परत इथं शेतकऱ्याचं आडनाव टाकून घ्यायचं आहे. आडनाव टाकल्यानंतर आपल्याला वरती स्क्रॉल करा, इथं आपल्याला दाखवत आता लिंग.
लिंग तुमचं कोणतं असेल, मेल असेल, पुरुष असेल, स्त्री असेल ते निवडून घ्या, फिमेल किंवा मेल. तुम्ही इथं मेल आहे, मेल इथं निवड आहे. जात वर्गवारी आपल्याला सिलेक्ट करायची आहे, S T, S T, O B C, S C. तर आपलं इथं जनरल आहे, ओपनमध्ये येतो मी, ओपनमध्ये इथं सिलेक्ट केलेला आहे. आपल्याला दुसरा एक कोणता मोबाईल आपल्याकडे उपलब्ध असेल तर तो इथं भरायचा आहे. परत इथं आपल्याला ईमेल I D टाकायची असेल तर टाका, नाही तर नाही टाकली तरी चालणार आहे. परत इथं अर्जदाराचा रहिवासी तपशील जे आपल्याला टाकून घ्यायचा, घर क्रमांक टाकणं अनिवार्य आहे. आपण इथं एक किंवा दोन क्रमांक इथं टाकून घ्या किंवा तुम्हाला माहीत असेल घर क्रमांक तर टाकू शकता. आपण आता जिथं राहतो तिथलं आपल्याला जे आहे इथं निवडून घ्यायचं आहे माहिती माहिती. तर मी इथं तालुका, जिल्हा निवडून घेतो. तुम्ही जिथं राहताय आधार कार्डवर जसा पत्ता आहे तसाच पत्ता इथं आपल्याला टाकायचा आहे मित्रांनो. आणि वरती जे आपण पत्ता भरलेला आहे तो जमिनीचा पत्ता इथं भरलेला आहे. पिनकोड, गावाचे नाव आणि इथं भ्रमणध्वनी क्रमांक, तुम्हाला अजून एक मोबाईल नंबर कोणता अवेलेबल असेल तर टाकून घ्या. परत इथं पॅन क्रमांक टाकायची गरज नाही किंवा इतर दूरध्वनी क्रमांक टाकायची गरज नाही आहे. वरती स्क्रॉल करायचे, जलस्रोत आणि सिंचन माहिती आपल्याला इथं द्यायची आहे. तर जलस्रोत माहिती आपल्याला इथं पहा, जलस्रोत प्रकार आपल्याला निवडायचा आहे. तर यामध्ये सिलेक्ट करावायचं आहे वेल, बोरवेल, फार्म पाऊंड. तर इथं वेल म्हणजे तुमच्याकडे विहीर आहे का, बोरवेल म्हणजे बोर आहे का तुमच्याकडे जे आहे कूपनलिका आहे का, किंवा फार्म पाऊंड म्हणजे तुमच्याकडे शेततळे आहे का. तर माझे इथं बोरवेल आहे, बोरवेल सिलेक्ट करतो. सिंचन प्रकार इथं आपल्याला सिलेक्ट करायचा आहे मायक्रो ओपन पाईप. तुम्ही पाईपाने सिंचन करता का ओपनने किंवा मायक्रो, तर मी ओपन करतो, ओपनवर क्लिक करतो. परत इथं पाण्याची गुणवत्ता जी आहे आपल्याला निवडायची आहे. हार्ड सॉफ्ट म्हणजे तुमच्याकडे हार्ड म्हणजे तुमच्या बोरला जास्त कमी पाणी असेल तर हार्ड करू शकता किंवा जास्त पाणी असेल तर सॉफ्टवर करू शकता. पुढे इथं जलस्रोताची फुटी फुटामध्ये इथं टाकून घ्यायचे, किती फूट आहे ते टाकून घ्यायचे. तर माझं जे आहे बोरवेल माझं दोनशे ऐंशी आहे, तर मी इथं टाकून घेतो. तुमची जेवढी असेल तेवढी टाकू शकता मित्रांनो. पावसाळी हंगामात जलस्रोत खोली फूटमध्ये टाकून घ्या, तुम्हाला माहीत असेल तर टाका, नाही तर नाही टाकली तरी चालणार आहे. उन्हाळी हंगामात किती आहे ते टाका किंवा नाही टाकलं तरी चालणार आहे. विद्यमान शेत तलाव आहे का तुमच्याकडे, शेतमध्ये शेत तलाव आहे का, शेततळ आहे का ते विचारते. तिथं माझं नो आहे, नो आहे, नो केलेलं आहे. कूपनलिका रुंदी इंचमध्ये असेल तर टाकून घ्या, तुम्हाला नाही टाकलं तरी चालणार आहे. वरती स्क्रॉल करा, कृषी तपशील जी आहे आपल्याला द्यायचे आहे. पिकाचा प्रकार मागील वर्षी काय होता, खरीप का हंगाम माझा खरीप होता. परत आता मागील वर्षी किती पिकं घेतली होती मी, तर मी इथं जे आहे एकच पीक घेतलं होतं, एक पीक टाकून गेले. पिकाचा प्रकार शेवटचा शेवटच्या वर्षी आपण रबी होता का खरीप होता, तर खरीप मी निवडतो. आणि खरीप निवडल्यानंतर पिकाचा प्रकार किती होते पिकं, तर मी इथं दोन पिकं टाकून घेतो. आता वरती स्क्रॉल करतो, पहा विद्यमान पंप तपशील आपल्याला माहिती द्यायची आहे.
तर इथं तुम्हाला तुमच्याकडे पंप आहे का विचारते. अगोदरच तुम्ही बोरवेलमध्ये किंवा विहिरीमध्ये किंवा इतर शेततळ्यामध्ये पंप टाकलेला आहे का? तर इथं असेल तर येस करा आणि बाकीची माहिती तुम्ही इथं भरू शकता. पंपाचा प्रकार काय आहे, क्षमता काय आहे, संपूर्ण इथं माहिती भरू शकता. तुमच्याकडे नसेल तर डायरेक्टली नो करा, बाकीची माहिती तुम्हाला भरायची गरज नाही आहे. तर मी नो केलेला आहे. प परत इथं पहा, आवश्यक पंप तपशील भरायचा आहे. तर सिलेक्ट करावर करायचं आहे आणि डी सी डी सीच येणार आहे आपल्याला, तर डी सी ऑटोमॅटिकली इथं आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तर इथं आवश्यक उपपंप प्रकार तर आपल्याला इथं सिलेक्ट करायचा आहे. तर पहा, दोन ऑप्शन इथं आपल्याला ओपन झाले. सबमर्सिबल सरफेस म्हणजे आपल्याला जे आहे सबमर्सिबल म्हणजे पाण्याच्या खालील आणि सरफेस म्हणजे पाण्याच्या वरील. तर आपल्याला जो कोणता असेल पंप आपल्या शेतकऱ्याला विचारा कोणता पाहिजे, तर ते इथे निवडून घ्यायचं. मला पाण्याखाली पाहिजे तर मी निवडला. परत इथं आवश्यक पंप श्रेणी कोणती आहे तुम्हाला, तर ती इथं निवडायचे. वॉटर ऑटोमॅटिकली येणार आहे. एच पीमध्ये आवश्यक पंप क्षमता तर इथं सिलेक्ट करायचे. तर इथं पाहू शकता या शेतकऱ्याला फक्त तीन एच पीचा ऑप्शन इथं निवडण्यासाठी आलेला आहे, कारण या शेतकऱ्याची शेती कमी आहे. तर इथं आपण बघू शकता, तुम्हाला इथं माहिती सांगतो की कोणता पंप कोणत्या किती क्षेत्रासाठी येणार आहे. त्या तीन एच पीचा आपल्याला एक हेक्टरच्या खाली शेती जमीन असेल, म्हणजे अडीच एकराच्या खाली शेत जमीन असेल तर आपल्याला तीन एच पीचाच ऑप्शन ओपन होणार आहे. आणि आपला जर अडीच एच पी अडीच एकराच्या वरती आला असेल, अडीच एकर ते पाच एकरपर्यंत आपली जर शेती असेल तर आपल्याला पाच एच पीचा पंप इथं ओपन होणार आहे. आणि आता पाच एकराच्या वरती आपलं जर क्षेत्र असेल, म्हणजे दोन हेक्टरच्या वरती क्षेत्र असेल तर आपल्याला साडेसात एच पीचा ऑप्शन ओपन होणार आहे मित्रांनो. तर इथं शेतकऱ्याला सध्या तीन एच पीचा दाखवतोय, तीन एच पी मी इथं सिलेक्ट केलंय. आवश्यक पाणी उपसा लिटरमध्ये आपण आपल्याला टाकायचं असेल तर टाकू शकता, अन्यथा नाही टाकलं तरी चालणार आहे. आता बँक तपशील आपल्याला भरायचा आहे. बँक तपशील, बँक नंबर इथं आपल्याला टाकून घ्यायचा आहे. बँक नंबर टाकल्यानंतर खातेदाराचं जशाला तसं बँक पासबुकवर नाव आहे तसं टाकून घ्यायचं आहे. परत इथं I F C code टाकल्यानंतर बँक तपशील शोधा यावर क्लिक करून संपूर्ण माहिती ऑटोमॅटिकली येणार आहे I F C कोडने. माहिती माहिती भरल्यानंतर आपल्याला वरती स्क्रॉल करायचं आहे. जे अकरा पॉईंट दाखवण्यात आलेले घोषणापत्राचे ते आपल्याला संपूर्ण माहिती वाचून घ्यायची आहे. यामध्ये तुम्हाला जर काही बरोबर वाटत नसेल तर तुम्ही हा फॉर्म भरू नये असं इथं सांगण्यात आलेले आहे. तर माझं संपूर्ण बरोबर आहे, मला संपूर्ण मान्य आहे अटी आणि शर्ती, तर मी तिन्ही बॉक्सवर क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर वरती स्क्रॉल करायचे आहे आणि इथं पाहू शकता कागदपत्रे अपलोड करा, P D F file upload करा, कमाल आकार पाचशे के बी पर्यंत पाहिजे. आपण इथं फक्त P D F file upload करू शकता आणि यामध्ये आकार आपला पाचशे के बीच्या खाली पाहिजे तरच इथं आपण डॉक्युमेंट अपलोड करू शकणार आहात. अ आवश्यक कागदपत्रे काय आहे? सातबारा उतारा विहीर कूपनलिका शेतात असल्यास सातबारा उतार्यावर नोंद आवश्यक लागणार आहे. आपल्याला जर इथं फॉर्म भरायचा आहे तर आपले सातबारावरील विहीर, बोर किंवा जे आहे शेततळे आवश्यक ला म्हणजे बाजूला आपलं सातबारावर लावलेलं पाहिजे, तरच इथं आपल्याला फॉर्म भरू शकणार आहात.
तर आपली सातबारा इथं अपलोड करायची, चूज फाईलवर क्लिक करून आपलं सातबारा अपलोड करायचे आहे. किंवा तुमचं जर सामायिक क्षेत्र असेल किंवा सामायिक विहीर बोर असेल तर आपल्याला सातबारासोबत कनेक्ट करून आपल्याला पी डी एफ बनवून आपल्याला दोनशे रुपयाच्या बॉन्डवर इतर साथीदाराचे संमतीपत्र घ्यायचं आहे आणि आपल्या इथं अपलोड करायचं आहे. यावर चूज फाईलवर क्लिक केल्यानंतर अपलोड पुढे ऑप्शन दिसतं, यावर क्लिक करायचं आहे आणि अपलोड बटनावर क्लिक करायचं आहे. फाईल अपलोड झाली का नाही आपल्याला तपासायचं. पाचशे के बीच्या खालती फाईल जी आहे आपल्याला पाहिजे. परत इथं आधार कार्ड परत जे आहे आधार कार्ड इथं आपल्याला चूज फाईलवर क्लिक करून आधार कार्ड इथं अपलो अपलोड करायचं आहे. परत इथं अपलोड बटनावर क्लिक करायचं आहे. परत इथं जे आहे रद्द केलेली धनादेश प्रत म्हणजे तुम्हाला इथं चेकबुक, कॅन्सल चेक किंवा बँक पासबुक प्रत आपल्याला इथं चूज फाईलवर क्लिक करून सिलेक्ट करून इथं अपलोड बटनावर क्लिक करायचं आहे. परत इथं पासपोर्ट आकाराचं छायाचित्र म्हणजे तुम्हाला पासपोर्ट फोटो एक इथं चूज फाईल करून सिलेक्ट करायचा आणि अपलोड करायचा आहे. तर हे डॉक्युमेंट अपलोड झाल्यानंतर खालती पहा, ब इतर कागदपत्रे लागू असल्यास आपल्याला इथं अपलोड करायचं आहे. तर वरती आपल्याला ते दाखवत होतं पाणी प्रभावी क्षेत्र असल्यास संबंधित खात्याचा ना हरकत दाखला आपल्याला इथं जायचं आहे. तर याचं जे आहे आपल्याला नमुना जे आहे माझ्याकडे उपलब्ध असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. इथं आपल्याला अपलोड करायचं आहे आणि अपलोड बटनावर क्लिक करायचं आहे. परत इथं शेत जमीन विहीर पाण्यात पंप सामायिक असल्यास इतर भाग भागीदाराचे ना हरकत प्रतिज्ञापत्र जे आपण वरती सा सातबारासोबत जोडून देणार आहोत तेच आपल्याला दोनशे रुपयाचा बॉन्ड इथं पण चूज फाईलवर करून अपलोड करायचं आहे. परत शेत जमीन विहीर पाण्याचा पंप सामायिक असल्यास आपल्याला इथं अपलोड करायचं आहे. आणि खालती तिसऱ्या नंबरचं ऑप्शन काय दाखवण्यात आलं आहे, अनुसूचित जाती जमाती प्रमाणपत्र. तुम्ही जरी ओपन निवडलं असेल तर आपल्याला हा ऑप्शन नाही दिला तरी चालणार आहे, म्हणजे आपल्याला द्यायची गरज नाही आहे ओपन निवडलं तर. इतर कोणतं आपल्याला निवडलं O B C, S C, S T तर इथं आपल्याला जे आहे अनुसूचित जाती जमाती प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे. तर आपण इथं डॉक्युमेंट संपूर्ण अपलोड केले की नाही ते आपल्याला इथं बघायचे असेल तर इथं झिरो दाखवते. तर मी इथं कोणतेही डॉक्युमेंट अपलोड केले नाही. डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर शंभर टक्केचं ऑप्शन हे भरणार आहे. शंभर टक्के ऑप्शन भरल्यानंतर तुम्हाला इथं वरती स्क्रॉल करून संपूर्ण माहिती बरोबर भरलेली आहे का, कोणत्या कशात चूक झाली का ते आपल्याला तपासाय तपासायचे आणि नंतर तुम्हाला अर्ज सादर करा हे ऑप्शन आपल्याला खालती दिसतंय, या बटनावर क्लिक करायचं आहे किंवा रद्द करायचं असेल तर रद्द तुम्ही इथं करू शकता आणि तुमचा अर्ज इथं सबमिट होणार आहे. तुम्हाला एक शेवटची पावती पोच पावती येणार आहे, ती प्रिंट करून शेतकऱ्याला द्यायची किंवा तुम्ही शेतकरी असाल तर तुम्हाला सी एस सी केंद्रावर किंवा झेरॉक्स दुकानावर जाऊन तुम्हाला प्रिंट काढून आपल्याला सांभाळून ठेवायची आहे पावती. तर अशा प्रकारे तुम्ही इथं अर्ज करू शकणार आहात मित्रांनो. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.